बरोबर, ये देख, कलर सुटतोय हा, ठीक आहे, हा कलर सुटतोय आणि हे कलर, हा कलर लावलाय, हे देख, हा कलर मारलाय इथे. आता हे पूर्ण जे आहे कलर, म्हणजे जर शासकीय काम ठाणे महानगरपालिका जर काम देत असेल अशा कॉन्ट्रॅक्टला, तर समजू शकता जर हा कलर जाणारा असेल तर काय क्वालिटी आहे या कामाची. कारण इथेनॉल या प्रकारचा कलर जो असतो तो वापरला जातो, परंतु इथे मला तर नाही वाटत की इथेनॉल हा वापरलेला गेला असेल. आणि जर हा सहज पाण्याने धुवून जातोय तर मग किती वर्ष, किती महिने हे टिकून राहील आणि हे कोणत्या दर्जाचं काम इथं केलेलं आहे ते याचा निर्णय तुम्ही स्वतः करू शकता. किंवा ठाणे महानगरपालिका ज्यांना हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्यांना विचारेल का? तुम्ही बघू शकता, हे बघा पाईपाचा कलर दिसतो इथे, हे बघा पाईपाचा कलर, हे बघा, ही यांच्या कामाची क्वालिटी आहे. बघा, मग आता सांगा, कारण सामान्य जनता, आपण, तुम्ही, मी प्रत्येक वस्तू, इव्हन ही पाण्याची बाटली घेत असतानाही जे पैसे देतो, नुसते पैसे देत नाही तर आपण टॅक्स पे करतो आणि त्याच टॅक्सचे पैसे हे जे गुत्तेदार आहेत हे त्यांना दिलं जातं या सर्व कामासाठी. मग आता याचा नक्की हा कलर आहे का इथेनॉल आहे? ठाणे महानगरपालिकेचा कोणता माणूस इथे उभा होता हे काम तपासण्यासाठी टेंडर दिल्यानंतर, याचा विचार शासनाने नक्की करावा. धन्यवाद.